Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी BARTI, TARTI नंतर महाज्योती, सारथी, आर्टी या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी CET दिलेली आहे आणि अजूनपर्यंत ना पोलीस भरतीचं, पोलीस प्रशिक्षणाचं, राज्यसेवेचा, कंबाईनचा असा कोणताही रिझल्ट आतापर्यंत डिक्लेअर केलेला नाही. मग त्यामागची कारणं काय, का डिले होत आहे, आपण वाट पाहू पाहू थकलेलो आहोत. मग यांचे उत्तर काय मिळत आहे? ऑफिसला आपण जेव्हा विद्यार्थी पाठवलेले आहे तेव्हा उत्तर काय मिळत असते, या संदर्भात आजचा हा अपडेट आपण आपल्या समोर सादर करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सांगतो आहे, संपूर्ण अपडेट माहिती आपण सांगतो आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जे विद्यार्थी आहेत आपल्या ग्रुपला, Snehnils Art Of Teachingला तिन्ही ग्रुपला आहे, टेलिग्रामला ग्रुपला आहे, आपण सर्वजण प्रश्न विचारताय, सर मला एवढे मार्क्स आहेत, कट ऑफ लागेल का, एवढे मार्क्स आहेत, माझं त्या ठिकाणी होईल का, नंतर रिझल्ट कधी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी गेल्या 5 ते 6 दिवस किंवा एक वीक झाला असेल कदाचित यावरती व्हिडिओ बनवलेला नाही, परंतु आपल्या सर्व विद्यार्थ्यांची वेगळा जरी व्हिडिओ बनवला तरी आपले कमेंट त्यावरती येत असतात. त्यामुळे एक विचार केला आणि आज BARTI आणि TARTI दोन्ही ऑफिस किंग्स गार्डन जे पुणे आहे, या पुणे या ठिकाणी दोन्ही लागूनच ते ऑफिसेस आहेत, कार्यालय आहे. या ठिकाणी आपले विद्यार्थी त्या ठिकाणी जाणार आहेत की मागच्या वेळेला आपण सांगितलं होतं की 12 दिवसानंतर त्याचा 10-12 दिवसानंतर रिझल्ट लागणार आहे असं 27 तारखेला आपण एक विद्यार्थी पाठवलेला होता, त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं होतं. आता 4-5 तारीख आलेली आहे, तर आज अजून आपण एक विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवतो आहे आणि त्या माध्यमातून त्यांना काय उत्तर मिळते हे अपेक्षित आहे आपल्याला की रिझल्ट 1-2 दिवसात लागायला पाहिजे. कारण नेमकं कारण काय आहे अजूनपर्यंत ते सांगत नाहीत, पण आम्ही रिझल्ट लावू असं ते सांगत होते त्यावेळेला सांगितलं, तर आज नेमकं काय मिळते उत्तर हे अजून आपल्याला माहित नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व परीक्षा झाली, वेट अँड वॉचची भूमिका आपण 2 महिने होऊन गेले तरी आपण तेच चालू आहे, आपला हळूहळू 2 महिने होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जे मुख्य आपला जे मराठवाड्यातील जे विद्यार्थी होते आणि पूर आलेला होता, त्यामुळे UPSC ची परीक्षा आहे ती लेट झालेली होती. मग UPSC परीक्षा 17 तारखेला घेण्यात आली, 19 तारखेला त्यांचा रिस्पॉन्स शीट आली. रिस्पॉन्स शीट आल्यानंतर 23 तारखेपर्यंत त्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायला सांगितलं आणि ऑब्जेक्शन नंतर 23 तारखेनंतर या सर्व गोष्टी झाल्या. मग आता निकाल कधी लागणार आहे? या 23 तारखेनंतर अजूनही निकाल लागलेला नाही, कारण बाकी निकाल सर्व ओके आहे हे मात्र त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे निकाल कोण लावणार आहे, तर निकाल कोण लावताय, ती ती संस्था लावणार आहे. मग OBC, NT, VJNT, SBC ची जी प्रवर्गाची काम करणारी संस्था आहे ती महाज्योती आहे, मग यांचा रिझल्ट महाज्योती लावेल. ST प्रवर्गातील विद्यार्थी आहे यांचा रिझल्ट BARTI लावेल. जे आदिवासी जे ट्राईब विद्यार्थी आहेत आपले ST बांधव आहेत यांचा TRTI लावेल. नंतर जे मातंग समाजातील इतर कम्युनिटी आहेत त्यांचा RT लावेल आणि कुणबी आणि जे मराठा आहेत, मराठा कुणबी, कुणबी मराठा यांचा सारथी या संस्थेतून या रिझल्ट लागणार आहे. अशा पद्धतीने या सर्व संस्था या ठिकाणी काम करत आहेत. परंतु विद्यार्थ्यांना एक उत्कंठा लागलेली आहे की आमचा रिझल्ट कधी येत आहे, मला कधी प्रशिक्षण मिळतंय आणि मला कधी ते विद्यावेतन मिळतंय. सर्वात मोठा विषय आहे विद्यावेतन, तर असा विद्यार्थ्यांचा मत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगतोय की आपण थांबायचं आहे, जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा रिझल्ट लागेल, परंतु येणारी धर्मदाय आयुक्ताची भरती असेल, येणारी MPSCच्या जागा असतील, येणारी तलाठी भरती असतील, येणारी पोलीस भरती असेल, तर याची वाट न बघता तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवायचा आहे. यावर डिपेंड राहू नका. जर तुमचे कोर्स चांगला असेल, चांगला स्कोअर असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचं सिलेक्शन होणार आहे. आणि हे समजून घ्यायचं आहे की हे सिलेक्शन झाल्याबरोबर तुम्ही क्लास कराल आणि नंतर मग पोलीस भरतीची तयारी कराल किंवा ग्राउंड कराल, या भरोश्यावर राहू नका. हे तुम्हाला वारंवार सांगताय. यामुळे तुमचा टाइमपास होईल, यामुळे तुमचा वेळ जाईल. त्यामुळे आताच घरी असाल तर घरून निघा, कुठेतरी लायब्ररी बघा, कुठेतरी ग्राउंड बघा आणि त्याची सुरुवात करा. कारण येणारी भरती ही सर्व माहित आहे आपल्याला की 16,000 पेक्षा 15,000 पेक्षा जास्त जागांची ही भरती आहे आणि या भरतीमध्ये आपलं झालंच पाहिजे. आणि अप्लिकेशन फॉर्म भरणं सुद्धा सुरू झालेले आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अभी नहीं तो कभी नहीं या उद्देशानं आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना सांगतोय, जे पोलीस भरतीचे अभ्यास करताय, MPSCचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तो विद्यार्थी ते तर करतच असतात, परंतु एक विद्यावेतनाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना सहाय्य मिळेल आणि विद्यार्थी पुण्यासारख्या शहरात, नागपूरसारख्या शहरात, औरंगाबाद सारख्या शहरात, कोल्हापूर सारख्या शहरात, असे विभाग लेवलचे जे काही शहर आहेत या शहरांमध्ये विद्यार्थी राहतात, त्याला तुटपुंजा या आर्थिक मदतीच्या माध्यमातून आपल्याला काही ना काहीतरी सहकार्य होतं आणि यासाठी विद्यार्थी धडपड करत आहेत की रिझल्ट लवकर लागला तर लवकर विद्यावेतन मिळेल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना व्यक्त करतो की आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला अपडेट सांगेल की BARTI आणि TRTच्या माध्यमातून नेमकं काय उत्तर मिळालेलं आहे ऑफिसला भेट दिल्यानंतर, त्यानुसार आपण पुढील जी प्रक्रिया असेल ती बरोबर राहील. आपण आपले कागदपत्र तयार ठेवायचे आहे. इन्कम काढलेलं नसेल तर इन्कम 3 वर्षाचं इन्कम आपल्याला तयार ठेवायचं आहे. व्हॅलिडिटी नसेल तर व्हॅलिडिटी पोचपावती किंवा व्हॅलिडिटी आपल्याकडे ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला प्रशिक्षण मिळणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हेच आजचा अपडेट रिझल्टच्या दृष्टीनं तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटते, रिझल्ट बद्दल काय वाटते, ही सुद्धा नेमकं सांगा. आणि Snehnils Art Of Teachingच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. नंतर जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट आपल्या चॅनलला मिळत राहील. धन्यवाद.